तर शुभ सकाळ सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आज व्लॉगची सुरुवात दुपारी केली आहे आणि आता वाजले सव्वा एक आणि आज निघालो मार्केटमध्ये. जसं थंबनेलवरून तुम्हाला सगळ्यांना आयडिया लागलीच असेल की नेमकं ब्लॉगमध्ये काय असणार आहे आणि त्याच्याचमुळं, कारण आता सकाळ सकाळ खरं तर निघायला पाहिजे होतं, पण आज काय झालं की सकाळपासून इतकं धुकं इतकं धुकं पडलंय ना की अक्षरशः ऊन म्हणजे नावच घेईना जरा तोंड दाखवायचं. तर आत्ता एक पाच दहा मिनिटापासून थोडंसं ऊन पडायला लागले आणि थंडगार वारा आणि थंडी जसं की जम्मू काश्मीरला जसं थंडी असते, वातावरण असतं, तसं वातावरण इथं झालं होतं. तर आज दोघीच चाललोय, म्हणलं चला संक्रांत जवळ आली आहे, वाहनाचं काहीतरी सामान वगैरे आणावं म्हटलं आणि अजून काय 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 संक्रांतीची शॉपिंग करावं. तर आता दाई आणि मी चाललोय, बाकीचं मुलं वगैरे सगळे घरी आहेत, मम्मी आलेली आहे आमची, त्याच्यामुळं मग मम्मी म्हणली या जाऊन तुम्ही घेऊन या, कारण मग परत उद्या आहे संडे आणि मग नंतर परत आपले लाईव्ह असतात, सगळेच काम असतात, त्याच्यामुळं काही म्हणजे ते राहून जाईन तसंच. तर मला त्याच्या अगोदर आपण जाऊन येऊयात. तर चला आता निघतो, काय काय शॉपिंग करतोय काय काय नाही, तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा जेणेकरून तुम्हाला सगळं समजेल.
तर मार्केटमध्ये एंट्री होताच सगळीकडे ना संक्रांतीचं सामान विकण्याची तयारी आहे. सगळीकडे जे खण असतात ते, तिळागुळाचे पदार्थ, सगळं असं सगळं बाहेर स्टॉल लागलेले होते. आणि मकर संक्रांत हा आपल्या वर्षातला पहिला सण आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्यामुळं सुवासिनींची या सणाला खूप घाई चालती सगळं काही मार्केटमधून नेण्याची. तसंच मार्केटमध्ये खूप छान छान वस्तू वगैरे तसं ते एरवी तर असतातच, पण मकर संक्रांतीच्या अगोदर कपडे, मेहंदी, बांगड्या ह्या अशा वस्तूंची शॉपिंग खूप मोठे मोठ्या याच्यामध्ये केली जाते. तर मग ताईंनो, संक्रांतीचा वाण म्हणजे काय द्यायला पाहिजे किंवा मग आम्ही काय देतो. आता माझा गेल्या वर्षीचा अनुभव सांगते की आपण काय करतो, अट्रॅक्टिव्ह प्लास्टिकच्या वस्तू, चमकणाऱ्या, कलरफुल हे असं घेऊन जातो. आम्हीही तेच केलं गेल्या वर्षी त्याच्या अगोदर. पण गेल्या वर्षी ना काय झालं की जवळजवळ प्लास्टिकच्या वस्तूंचे एक पाच सहा आयटम आम्ही नेलते. लकी ड्रॉ वगैरे अशी पद्धत ठेवली होती. कप्स नेलते, मिल्क कप्स, कुठं बरण्या, कुठं काय कुठं काय, असं वेगळ्या वेगळ्या एक पाच ते सहा व्हरायटीमध्ये आम्ही वाण घेऊन गेलो होतो एक एक डझन. आणि तो वाटलाही सगळ्यांना आवडलाही. पण मी ज्यावेळेस सगळीकडे हळदी कुंकासाठी गेले तर भरपूर अशा प्लास्टिकच्या वस्तूंचा वाण आम्हाला आला. तर मग आम्ही काय केलं की ते एका गोणीमध्ये भरून ठेवला तो वाण, म्हणजे एक गोणीच भरली होती प्लास्टिकच्या छोट्या छोट्या वस्तूंनी, कप, बॉटल, छोट्या छोट्या बरण्या, छोट्या छोट्या प्लेटा, असं सगळं प्लास्टिकचंच. तर मग आता हे प्लास्टिकच्या इतक्या वस्तू तर आपण आपल्या किचनमध्ये वापरू शकत नाही. हे असं स्लायसर वगैरे काही असलं तर ते वापरू शकतो. घरात कुत्रे मांजरं असतील तर त्यांनासुद्धा म्हणजे एक एक बाऊल जे मोठे होते ते वापरू शकतो. आम्ही तेच केलं, मांजरींना वगैरे ते बाऊल काढले, बदकांना वगैरे. पण बाकीच्या ज्या वस्तू होत्या त्या वापरण्याच्या याच्यामध्ये नव्हत्या आणि त्या आम्ही एका गोणीमध्ये भरून ठेवून दिल्या.
तर मग ती गोणी अजून स्टोर रूममध्ये गेल्या वर्षाची पडलेली आहे, कुठं आहे काय आहे. वाणाच्या वस्तू दिलेल्या वापरात आल्या पाहिजे, म्हणजे तो एक आपण वाण देतो सुवासनीला आणि त्या वस्तू जरूर म्हणजे वापरात आल्या पाहिजे. आणि प्लास्टिकच्या इतक्या वस्तू आपण घरामध्ये वापरू शकत नाही, कारण ते हलक्या क्वालिटीचं प्लास्टिक असतं, त्याच्यामध्ये गरम वस्तू वगैरे आपण टाकूच शकत नाही. स्टीलचं वगैरे दुसरं काही छोटे छोटे आपण वाट्या दिल्या, प्लेट दिली, चमचा दिला तर त्या वस्तू वापरण्यात येतात. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये काय आहे, वाट्यांचे, प्लेटांचे हे अशा पद्धतीचे सेट्स असतात, सहाचा बाराचा. त्याच्यामुळे प्रत्येकाची आपली चॉईस असती, कुणाला नाही आवडत वेगळं काहीतरी आलं तर आपल्या सेटमध्ये ठेवायला, असं पण असतं. तर द्यावं तरी काय, ह्या वेळेस ना म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी आपण द्यावं. तर बघा तिळाचे मस्त असे सगळीकडं असे हातगाड्यांवरती विकायला होतं, तिळाची रेवडी, तिळगुळ, तीळ, पुन्हा तिळाची पापडी, असं खूप काही सगळीकडे मार्केटमध्ये तेच तेच दिसत होतं. आणि जसं की मागच्या वर्षीच्या वाणाच्या वस्तू कुठं आहे तर कुठं नाही हे मला लक्षात नाही, मी तर वापरलं नाही. तर माझ्या डोक्यामध्ये आलं की प्लास्टिकच्या वस्तू बाकीच्या ताई तरी कशा वापरतील ह्या अशा इतक्या छोट्या छोट्या इतकं वेगळ्या वेगळ्या व्हरायटीमध्ये आपण तर म्हणजे मी स्वतः नाही वापरल्या म्हटलं बाकी तरी कशा वापरू शकतात, प्रत्येकाचं एक हे असतं. त्यामुळं ह्या वर्षी आम्ही ठरवलं की नाही, वाणामध्ये प्लास्टिकचं काही आणायचं नाही, जी यूज होईल काहीतरी, जी वाणाची वस्तू आहे वाण यूज झाला पाहिजे अशा वस्तूच्या आम्ही शोधात होतो. काय घ्यावं क्या काय घ्यावं, एक दोन तास मार्केटमध्ये फिरलो, काहीच समजत नाही. बांगड्या वगैरे हे असं नाही देत वाणाला म्हणतात, त्यामुळं मग हे आम्ही पर्सनल स्वतःसाठी इथं पाहत होतो. छान वाटलं डिझाईन, म्हटलं एक असलं की आपला पाय सगळ्या ताईंचा तिकडे जातोच, भलेही घेणं नाही घेणं व्हावं पण आपण एक पाहायची आपल्याला सवय असते. तर छान वाटलं एक दोन तर घेऊन टाकल्या, कुठलीही शंभर रुपये अशी प्राईज होती त्या बांगड्यांची. म्हटलं चला दोन चार चार पाच वेळा घातले तरी पैसे फिटतील, शंभर रुपयात तरी काय येतं नाही का. दुकानात घ्यायला गेलं तर तीनशे चारशे पाचशे रुपये द्यावे लागतात. आणि मग ह्यांच्याकडनं तरी बिचाऱ्यांकडं कोण घेणार, असती क्वालिटीमध्ये फरक, पण मग चला म्हटलं असू द्या. तिथे सुंदर असे ब्लॅक कलरचे मुलींसाठी खूप छान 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 ड्रेस लागलेले होते. पहा छोट्या छोट्या मुलींसाठी किती सुंदर होते. आता संक्रांतीसाठी किंवा बोरनांसाठी अशा पद्धतीचे सगळे छोट्या छोट्या गर्ल्सचे खूप क्यूट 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 ड्रेस सगळीकडे हँग केलेले होते. आणि मग इथे स्टीलच्या भांड्यातलं पाहावं म्हटलं तर हे पाहिलं आम्ही, पण याच्यामध्ये त्यांच्याकडे क्वांटिटी नव्हती. खूप सुंदर होतं हे तूप वगैरे ठेवण्यासाठी डायनिंग टेबलवरती, पण याच्यामध्ये क्वांटिटीच नव्हती, दोन तीनच पीस होते. मग म्हटलं आता दुसरं तरी काय पाहावं, प्लेटा, वाट्या, चमचा हे सगळ्यांच्याच घरामध्ये असतं, सगळं सगळ्यांच्या घरामध्ये असतं. पण काय आमचे डोकंच बंद पडलं होतं की काय घ्यावं म्हणून. मग ते तुपाचं म्हटलं असू द्या, नाही आहे क्वांटिटी तर मग दोन आणि तीन नेऊन काय करणार आहे, एकच कमीत कमी बारा ते चोवीस पीस तरी पाहिजे. तर मग याच्या पद्धतीचे प्लास्टिकचे करंडे वगैरे मार्केट संक्रांतीतच नाही, ह्या वाणाच्या वस्तू सगळीकडे खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये विकायला असतात. तर वाणामध्ये ना अगोदर आमचं चाललं होतं की रेसिपी बुक द्यावी, छोटी छोटी सगळ्यांना. पण नंतर लक्षात आलं की आजकाल रेसिपी बुक्स कुणीही वाचत नाही, सगळ्यांना कंटाळा येतो. काही नवीन रेसिपी बनवायची असेल तर डायरेक्ट यूट्यूबवर लावतात आणि तिथून पाहून करतात, म्हणजे पुढं पुढं सरकवत. तर मग रेसिपी बुक्सचा असा विचार केल्याच्या नंतर नाही तर आमचं दोघींचं अगोदर ठरलं होतं की वाणामध्ये मस्त असं काहीतरी एक छान असे वेगळं रेसिपीज बुकच सगळ्यांना द्यावं, काहीतरी वेगळं. पण नंतर हा विचार लक्षात आला, मग द्यायचं तरी काय, आता वाणामध्ये रुमाल देऊ शकतो, नेल कटर देऊ शकतो आपण, अगरबत्तीचं स्टँड देऊ शकतो, जसं की मार्केटमध्ये पाहिलं नेल पेंट देऊ शकतो. पण नेल पेंटचं काय आहे ताईंनो की प्रत्येकाचं आपलं एक वेगळी चॉईस असते, प्रत्येकाचं आपलं ठरवलेलं एक ब्रँड असतं. काही काहींचं काही काही जणी लावतात कुठलीही, पण असं वाटलं लावतात नाही लावतात, उगाच आपण नेल पेंट्स घेऊन जायच्या. आणि मग प्रत्येकाचं एक वेगळं असतं की स्वतःला काय वापरायचं हे स्वतःनी ठरवलेलं असतं की मी अगोदरपासून हे वापरते तर मी हेच वापरणार, असं एक प्रत्येकाच्या याच्यामध्ये असतं. त्यामुळे मग तोही प्लॅन आम्ही कॅन्सल केला, म्हटलं असू द्या नेल पेंटसुद्धा. तर इथं पाहता येईल किती मस्त अशा भातुकलीच्या भांड्यांचा सेट आहे, अगदी सुंदर असा. त्याच्यामध्ये मॅनी वगैरे, कपाट, छोटं छोटं कपाट, गॅस, पुन्हा हे अशा पद्धतीचं म्हणजे अगदी घरामध्ये ज्या ज्या वस्तू आहेत, फ्रीजसुद्धा इथं आहे पहा, छोटंसं गोदरेजचं कपाटसुद्धा आहे, बेडसुद्धा होता छोटासा, चारपाईसुद्धा होती. हे पहा प्लास्टिकचे सगळे भांडे, म्हणजे भातुकलीच्या भांड्यांचा इतका सुंदर सेट की याच्यामध्ये काय नाही, घरामध्ये जे जे असतं ना ते सगळं काही होतं, सगळं काही. नंतर आमची नजर पडली ह्या गजऱ्यांवरती, मग म्हटलं गजरे न्यावेत का, आपण म्हटलं नको, गजरे काही काही जणी प्लास्टिकचे लावत नाहीत, रिअलच दिलेले चांगले वाटतात, पण रिअल तरी कसे द्यायचे. म्हणजे असं एक वेगळं वेगळं मार्केटमध्ये फिरत होतो ना, डोक्यात आमचे तेच प्रकार चालू होते की काय देता येईल, काय देता येईल, काय देता येईल. तर मग अशा काही वस्तू आम्ही पाहिल्यानंतर आमच्यासाठी थोड्याशा घेतल्या. आता वाण का वाटतात हा प्रश्न म्हणजे एक मला पडला होता, कारण याविषयी ना मला अगोदर काहीही माहिती नव्हतं की मकर संक्रांतीच्या सणाला आपण सुवासिनींना वाण का वाटतो. तर याच्याबद्दल काही ताईंना डिटेल्स माहिती असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा ताईंनो की वाण का वाटतात म्हणून. तर चला ताईंनो, उखाण्यांची राणी हे कॉम्पिटिशन आपण ठेवलं होतं आणि बऱ्याच ताईंनी उखाणेसुद्धा आपल्याला पाठवलेले आहेत. तर उद्या ना उखाण्यांचा आपला व्हिडिओ येणार आहे, बरेचसे जे सिलेक्टेड उखाणे आहे त्याचा व्हिडिओ आम्ही करून टाकणार आहोत ताईंनो. व्हिडिओला तुम्हाला ज्या उखाण्यामध्ये तुमचे नंबर दिले जातील, एक नंबरचा उखाणा, दोन नंबरचा उखाणा किंवा तीन नंबरचा उखाणा, सर्वात जास्त ज्या नंबरच्या उखाण्याला लाईक्स येतील त्या ताई त्या उखाण्यांच्या राणीच्या कॉम्पिटिशनच्या विनर होणार आहेत. मग आता तो जो उखाणा आहे त्याला लाईक्स किती पडतील हे सगळं टोटली आपल्या ऑडियन्सवरती डिपेंड आहे की उखाण्याला लाईक किती मिळणार आहेत, हे टोटली ताईंना तुम्ही ठरवायचं आहे की कुणाचा उखाणा सर्वात जास्त भारी आहे. तर याच्यामध्ये असं काही म्हणजे पार्शलिटी वगैरे असं काही होणार नाही आहे, कारण सगळ्याच ताईंचे उखाणे खूप सुंदर, खूप छान पद्धतीने ताईंनी अगदी म्हणजे साज शृंगार करून खूप सुंदर सुंदर पद्धतीने, म्हणजे आम्हीच कन्फ्यूज आहोत की कुणाला नंबर द्यायचा. त्याच्यामुळे हे सगळं टोटली आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीवरती डिपेंड राहणार आहे की विनरला विनर कोण, कुठली ताई काढायची आहे. तर तुम्ही तुमच्या आणि तुम्हाला जो पण उखाणा छान वाटतो तर कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे की ताईंनो हा उखाणा नंबर ह्या ह्या उखाणा नंबरला माझं लाईक आहे किंवा हा इतक्या इतक्या नंबरचा उखाणा मला आवडला. ज्याला जास्त कमेंट्स आहेत आणि ज्या उखाण्याच्या नंबरला किंवा ज्या उखाण्याला त्या ताई विनर राहणार आहेत. तर एक तीन चार दिवस ह्या गोष्टीला आम्ही वेळ देणार आहोत. समजा उद्या व्हिडिओ येईल तर उद्यापासून तीन ते चार दिवस तुम्हाला उखाण्यांचं म्हणजे कुणाला किती लाईक्स मिळतात ते आम्ही पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग आपण त्या कॉम्पिटिशनची उखाण्यांच्या राणीचा विनर काढणार आहोत. त्यानंतर काय आहे की त्या ताईंना ना घरपोच एक छान आमच्यातर्फे सख्या बहिणी सख्या जावांतर्फे एक छान असं गिफ्ट देणार आहोत. तर ताईंनाच्याबद्दल जर काही आणखी विचारायचं असेल, काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. तर चला, मेहंदी आपला हा सुवासिनीचा सण आहे की मेहंदी तर आलीच, कारण एरवी मेहंदी आपण काढत नाही, मध्ये आले लग्न वगैरे असलं. मला तर कित्येक वर्ष झालं मेहंदी काढलेली, म्हणजे अशी मन लावून मेहंदी काढलेली. आता इतक्यात टाईमच मिळत नाही, नाही तर अगोदर इतका मेहंदीचा शौक होता. ते असे मार्केटमध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे डायरेक्ट स्टिकर आलेले आहेत छापे, हाताला चिकटवायचं आणि फक्त मेहंदी स्प्रेड करून काढून टाकायची. तर म्हटलं घेऊन पाहावं, याच्या अगोदर काय आम्ही ट्राय केलेलं नव्हतं. त्यानंतर बघा हे बोरन्हाणसाठी मुलांना दागिने छोटे छोटे, तर आम्ही ध्रुवासाठी दागिने ऑलरेडी अगोदरच बनवलेले आहेत, पण एक डोक्याला लावायचा टोप पाहत होतो, पण काय नाही आवडलं. त्याचे ऑलरेडी म्हणजे तिळगुळ जे होते ते निघत होते आणि म्हटलं घरापर्यंत नेऊपर्यंत तर आणखीच निघणार. त्यानंतर तिथे महावीर शॉपमध्ये पहा खूप सुंदर सुंदर पद्धतीचे वाणाला देण्यासाठी करंडे होते. पुन्हा खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटींमध्ये करंडाचे वेगळे वेगळे शेप, म्हणजे काय घ्यावं काय नाही असं वाटत होतं. पण आमचं प्लॅनिंग होतं ह्या वर्षी की काहीतरी वेगळं द्यायचं. त्या शोधात आम्ही भरपूर फिरत होतो की काय द्यावं नेमकं डोकंच चालत नव्हतं. जसं की अगोदर पण म्हटलं रेसिपी बुकचं आमचं डोक्यात आलं होतं, पण नको असं वाटलं मोबाईलमधून सगळ्याच काही पाहून करतात, कोण वाचणार एवढं, कोण टाईम देणार. तर हे जे करंडे होते ना हे फार मला आवडले होते, वॉशेबल होते, पण मला असं वाटलं की धुतल्याच्या नंतर ह्याचा कलर शंभर टक्के जाणार, त्याच्यामुळं मग घ्यायचं असं ठरलं. आणि पुन्हा म्हटलं नको असू देत, कारण करंडे पण प्रत्येकाच्या घरात कुणी चांदीचं वापरतं, कुणी हेवी वापरतं, प्रत्येकाच्या घरामध्ये कुठला करंडा ठेवायचा ही ज्याची त्याची चॉईस असते. मग त्यानंतर हे बाळकृष्णाच्या याच्यावरती माझी नजर पडली, हा सुद्धा एक करंडाच आहे. पण जसं की प्रत्येकाला आपल्या देवारामध्ये आपल्या चॉईसचा करंडा ठेवायला आवडतो, मग हे ठेवतील का नाही हे असं डोक्यामध्ये येऊन मग पुन्हा हा पण ठेवून दिला, काय घ्यावं काय नाही ह्याच्यावरतीच बराचसा आमचा टायमिंग गेला. आणि ह्या अशा पद्धतीच्या वस्तू जसं गणपतीमध्ये डेकोरेशनच्या वस्तू, संक्रांतीच्या वाणाच्या वस्तू किंवा असं काहीही घ्यायचं असेल तर महावीर शॉप बेस्ट आहे. छोट्या मोठ्या वस्तू तिथे छान मिळतात. आम्ही जसं की कायम तिथेच जात असतो. आता लग्न सराई चालू आहे, त्याच्यामुळं हळदी घाणा ह्याच्या सगळ्या प्रकारचे तिथं थर्मोकॉलचे हे आहेत आलेले. आणि आजकाल सगळेच लोक हौसेने करतात ह्या सगळ्या वस्तू. अगोदर जसं की एवढं काहीही नव्हतं, पण आता काय आहे ना की सोशल मीडिया थ्रू सगळ्यांचेच माइंड थोडेसे चेंज झालेले आहेत. सगळ्यांनाच कोरोनाच्या नंतर तर सगळ्यांनाच लाईफ काय आहे आणि लाईफ कशी जगावी हे सगळ्यांना समजायला लागलेलं आहे, कारण कधीही काय होऊ शकतं. त्यानंतर पहा हे एंगेजमेंटचं हे आहे पहा, रिंग ठेवण्यासाठी साठी स्टँड आहे, किती सुंदर आहे पहा. दीड हजार रुपयाची प्राईज होती. हे दोन छोटे छोटे इथं बॉक्स होत्या, हे रिंग ठेवण्यासाठी होत्या. म्हणजे त्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर इतकं छान वाटलं मला, असं वाटलं घरी घेऊन जावं की काय, पण ते एंगेजमेंट स्पेशल होतं आणि घेऊन तरी काय करणार. नंतर माझी नजर पडली ह्या पर्सवरती. मग म्हटलं की आपल्याला आपल्या आवडीची वस्तू मिळाली, आता ह्या पर्सच आपण द्याव्यात असं आमच्या डोक्यात आलं की याच्यापेक्षा बेस्ट ऑप्शन दुसरं काही नाही राहणार, कारण ही प्रत्येक ताई यूज करणार आहे असं आम्हाला वाटलं. कारण पर्स लेडीजकडे कितीही असल्या तरी पण आपण कसं आपल्या कलेक्शनमध्ये ठेवतो, पर्सच्या कलेक्शनमध्ये, आणि मग म्हणजे तिचा वापर होतोच. तर दोन तीन वेळा जरी वापरली तरी पण म्हटलं चला आपण दिलेली वस्तू निदान वापरात तरी येईल. आमच्या दोघींचं फिक्स झालं की नाही आपण पर्सच घेऊन जायच्या म्हणून. मग आम्ही पर्समध्ये व्हरायटी शोधू लागलो. तर मग खूप छान छान असं सामान होतं, पाहूनच अगदी मार्केटमध्ये गेलं की काय घ्यावं आणि काय नाही असं होऊन जातं. त्यानंतर म्हटलं घर संसार नावाचं एक सेल आहे, तिथं जाऊन पाहावं आपल्याला आणखी काही ऑप्शन मिळतंय का काय. तिथनं आम्ही पर्स घेतल्या नाही, फक्त पाहिल्या आणि मग बाकी ठिकाणी आम्ही शोधात पडलो. फिक्स तर झालं की पर्सच घ्यायच्या म्हणून. मग घर संसार नावाचं सेल कापड बा बाजारामध्ये आहे, तर मग तिथं जाऊन पाहावं म्हटलं. मागच्या वर्षी आम्ही इथनंच सगळ्या वाणाच्या वस्तू घेतल्या होत्या आणि मग इथं फिरून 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 सगळं खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटीमध्ये इथं सामान आलेलं होतं. आणि एरवी पण असतं, प्रत्येक वेळी असतं, पण असं काही ब्रँड नसतं, नॉर्मल लोकलमध्ये असतं काय घ्यायचं ते. पण प्रत्येक घरातली जी वस्तू आहे ह्या सेलमध्ये मिळून जाते, असं काहीही नाही आहे की इथं मिळणार नाही. अगदी पिनसुद्धा, छोट्यातली छोटी पिन, साबण ठेवायचे बॉक्स, बाकी किचनमध्ये आपल्या घरामध्ये जितकं सामान आपण कपडे सोडून जे मिळतं किचनमध्ये लागणार त्या सगळ्या वस्तू ह्या सेलमध्ये असतात. म्हणजे असं काही मुलांच्या टिफिन बॅग वगैरे सगळं काही असतं इथं. अगदी झाडांना कुंड्या, किचनमधले वॉलपेपर, असं बरंचसं सामान इथं मिळून जातं. म्हणजे सपोज आपण ह्या सेलमध्ये गेलो आणि आपल्याला चार वस्तू जर घ्यायच्या असल्या तर इथनं आपण दहा बारा वस्तू तर नक्कीच उचलून आणतो. म्हणजे इतकं वेगळ्या वेगळ्या व्हरायटींमध्ये इथं सामान असतं जे की किचनमध्ये उपयोग येणारं. मागच्या वेळेस आम्ही इथनं कुंड्या वगैरे पण घेऊन गेलो होतो झाडांच्या, तर खूप छान कलेक्शन असतं इथं. आणि शक्यतो मला असं वाटतं बऱ्याच नगरमधल्या सगळ्याच ताईंना माहिती असेल की हे घर संसार नावाचं सेल हे अशा प्रकारचे पहा चाळण्या आहेत, काही आपल्याला भाज्या वगैरे धुण्यासाठी, फ्रूट्स धुण्यासाठी, आणि स्वस्तात मस्त सामान असतं. शिवाय पहा शंभर दीडशे अगदी तीस रुपयापासून इथे वस्तू स्टार्ट होती छोटी छोटी. तर शंभर ते दीडशे दोनशे असं काय घेऊ आपण त्याच्यावरती डिपेंड असतं. प्रत्येक सेक्शन असे वेगळे वेगळे आहेत, आपल्याला काय घ्यायचं काय नाही. जसं की मी अगोदर म्हटलं, दोन चार वस्तू आणायला जर आपण तिथं गेलो तर तिथनं आपण बऱ्याचशा वस्तू घेऊन येतो, कारण तिथं सगळं लेआउट केलेलं आहे, समोर आहे, आपल्याला समजतं लगेच अरे आपल्या किचनमधली ही वस्तू तर नाही आहे, किंवा मग आपल्या किचनमधली ही वस्तू खराब झालेली आहे, किंवा आपल्या किचनमध्ये आता ह्या वस्तूची गरज आहे पुढं, तर आपण ती वस्तू लगेच समोर दिसल्याने घेऊन टाकतो. तसं आपलं इतक्या पटकन डोक्यात येत नाही. आणि काही नवीन जरी दिसलं तर आपल्या किचनसाठी आपल्याला पटकन घ्यावं वाटतं. सगळ्याच ताईंचं हे आहे की किचन डेकोरेट, घर डेकोरेट करण्यासाठी सगळ्याच ताई एव्हरी टाईम उत्सुक, म्हणजे सगळ्यांनाच उत्सुकता असते.
त्यानंतर मार्केटमध्ये गेलो आणि पाणीपुरीची गाडी दिसली की मग पाणीपुरी खाल्ल्याशिवाय कंट्रोल होत नाही. चला एक दोन प्लेट तर झाल्याच पाहिजे. असं पाणीपुरी सगळ्यांच्याच आवडतीची असते आणि कुठंही बाहेर गेलो की आपण हा चाट खाऊनच येतो, कारण मग बाकी दुसरं काही भेटू या ना भेटू पण पाणीपुरी भेटलीच पाहिजे. तर मग फोर व्हीलर नेली असती तर भरपूर सामान येतं फोर व्हीलरमध्ये, पण टू व्हीलरमध्ये कसं सामान जास्त येत नाही आणि हात थोडासा मागं ठेवूनच मग सामान घ्यावं लागतं, असा प्रॉब्लेम आहे. तर चला सगळीकडे रस्त्याच्या कडेने सणाची म्हणजे जे पण सामान सणासाठी लागतं ते विकायची सगळी ह्या विक्रेत्यांची तयारी चालू आहे. आणि यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर आपल्याला सुद्धा असं वाटतं की काहीतरी सण जवळ आलाय, कारण ह्यांची विकायची घाई आणि आपली मार्केटमधून जाऊन घ्यायची घाई असं असतं. तर सगळ्या प्रकारच्या नवीन निघलेल्या भाज्या याचा आपण मिक्स असं भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवतो, ज्याला आमच्याकडं खेंगट म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात ताईंनो नक्की सांगा. तर पहा सगळी अक्षरशः त्याच्यामध्ये बोरंसुद्धा टाकले जातात त्या भाजीमध्ये दोन चार. तर आता ओसायला बिब्याचे फुलं लागतात, आमच्या इथे बिब्याचे फुलं सुद्धा ओशामध्ये म्हणजे आपण तयार करतो सामान त्याच्यामध्ये बिब्याचे फुलाचं सुद्धा प्रमाण असतं, ते सुद्धा टाकतात. तर आता कुणाचं कसं कुणाची काय पद्धत, नवीन निघलेल्या गव्हाच्या ओंब्या, हरभरा हे असं सगळं काही त्या ओसाच्या याच्यामध्ये असतं. सतीचा वौसा जन्म जन्म वौसा असं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून व्यवस्थित असं म्हणजे आपण आदल्या दिवशीच ठेवतो, जेणेकरून आपल्या दुसऱ्या दिवशीचा वेळ वा म्हणजे वाया जात नाही. आमची तर दरवर्षी अगोदरची तयारी असते ही संक्रांतीच्या सणाची. आदल्या दिवशीच रात्रीचं हे सगळं करून ठेवायचं, कापून वगैरे याच्यामध्ये भरून वगैरे सगळं आम्ही करून ठेवत असतो. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी काय होतं की आपला टाईम वाचतो आणि पटपट पटपट काय असेल ते आपली पुढची तयारी होते.
तर चला मार्केटवरून एक साडेपाच वाजले होते आम्हाला घरून घरी यायला. त्याच्यानंतर मग स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे सगळे झाले आणि मग म्हणलं चला निवांत तुम्हाला तुमच्यासोबत शॉपिंग सुरू करू, म्हणजे शॉपिंग शेअर करूयात की काय काय शॉपिंग आम्ही संक्रांतीसाठी केली म्हणून. तर आता साड्या आहे झालं, आता हे आमचे पहिल्याच होत्या त्या त्याच ठेवल्या होत्या आम्ही, तर त्याच घालणार आहेत. तर आता बाकीच्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत काय काय घेतलंय पहा. खूप छान छान मार्केटमध्ये आलेलं होतं, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये अगोदर पाहिलंच असेल. तर चला वेळ न वाया वाया घालवता पटपट पाहू की काय काय आणलं. सगळ्या वस्तू ताई बॅगमधून बाहेर काढू राहिली, कारण आम्ही आलो तशा तशी बॅग ठेवली होती, बाहेर काढलीच नव्हती. म्हणलं आता खाली दुख बसून व्यवस्थित दाखवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सगळ्या मैत्रिणींना असं वाटत होतं की बाई वाण काय द्यायचं वाण काय द्यायचं, हा सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो. तसाच आम्हाला सुद्धा पडला होता, पण फिरून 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 शेवटी घेतलं. आणि आता पुढे पहा काय घेतलंय आम्ही ते वाणाच्या वस्तू. तर चला,
तर सगळ्यात अगोदर पहा इथे एक मस्त असा रांगोळीचा साचा घेतलेला आहे, ज्याच्यावरती मकर संक्रांती असं लिहिलेलं आहे, हळदी कुंकू मस्त अशी छान नथ लिहिलेली आहे. तर हाताने पण काढू शकतो, पण त्याला असे साचे असल्यानंतर पटकन होतं आणि इतकी फिनिशिंग येत नाही हाताने. तर हा कितीला गं? चाळीस पन्नास रुपये पन्नास रुपयाला बसला आम्हाला.
पन्नास रुपये
नंतर ध्रुवासाठी पहा एक कॅप आणली, आता थंडीचा सीझन चालू आहे, छान वाटली म्हणून घेतली काहीतरी.
आणि कसं सकाळी सकाळी त्याला लवकर जावं लागतं, मग गाडीवरती हवा लागती, चाचपर्यंत सोडवायला जावं लागतं. तर त्याच्यासाठी मग अगोदर होती पण जरा खराब झाली, म्हणून म्हणलं चला ती एक घेतली.
अरे बापरे, welcome.
त्यानंतर पहा, हे ना छोटंसं एक भांडं घेतलं तूप ठेवण्यासाठी. अगोदर होतं पण त्याचं झाकणच कुठं गेलं. तर खूप सुंदर आहे तूप असं वरती डायनिंग टेबलवरती असलं की कधीही घेता येतं. आणि गरम जरी करायचं म्हणलं, हे भांडं याचा बेस तांब्याचा आहे, तर मग गरम पाण्यामध्ये किंवा असंच्या असं आपल्याला ठेवता येतं गॅसच्या शेजारी, जेणेकरून तूप त्यातलं वितळतं. आणि सारखं आपण मोठ्या बरणीतलं तूप घ्यायचं म्हणलं की कधी कधी त्याला बुरशी वगैरे लागते, हाताळण्यात येतं. तर छान आहे हे सुद्धा, काहीतरी दीडशे रुपयाला आम्ही घेतलं हे. त्यानंतर इथं पहा, शंभर शंभर रुपयाला छान अशा बांगड्या होत्या. तर दोन्हीही सुंदर आहेत, ह्या येल्लो कलरच्या आणि ह्या गोल्डनमध्ये आहे. त्याच्यावरती सगळं असं मिरर वर्क आहे. कधी कधी काही काही वस्तू फार स्वस्त आणि चांगल्या मिळतात. तर दोन डिझाईन आवडल्या आणि मग त्या दोन डिझाईन आम्ही शंभर रुपयाला एक अशा घेतल्या. तर दोन्हीही छान आहेत. खूप म्हणजे शेवटच्या राहिल्याच्या नंतर आम्ही गेलो, अगोदर भरपूर स्टॉक असेल त्यांच्याकडं. त्यानंतर आपला सुवासनींचा सण म्हणला की मेहंदी आलीच, बांगड्या, मेहंदी, नेल पॉलिश. तर मग आता मेहंदी काढायला वेळ नसतो, कामात सगळ्याजणी बिझी असतात. तर आजकाल छान असं मस्त मार्केटमध्ये अशा पद्धतीचे साचे आलेले आहेत. तर हाताला चिकटून द्यायचं, मेहंदी फिरवायची आणि हे स्टिकर काढून घ्यायचं.
स्टिकर.
त्याच्याशी सुंदर मेहंदी आणि होती. तर आम्ही याच्या अगोदर काही ट्राय वगैरे केलेलं नाही, आम्ही फर्स्ट टाइम आणलंय म्हणून म्हटलं पाहूयात कसं होतं. तर तीस रुपयाला एक असे साठ रुपयाचे दोन स्टिकर आवडले आम्हाला, ही डिझाईन आवडली म्हणून आम्ही ही डिझाईन आणली.
म्हणलं आता सु- सुवासिनींचा सण आहे आपला, याचा संक्रांतीचा, मग आता मेहंदी, नेल पेंट, बांगड्या या गोष्टी झाल्याच पाहिजे. कारण असतं पण तरी पण म्हणजे आपल्याला घेतोच आपण आणि आईचं सांगणं असतं कायम का, कारण अशा सणाला तरी सगळं काही पाहिजे नाही का.
असतं घरात असतं तरी पण हा हे सिंदूर वगैरे हे अशा सणाला टिकल्याचे पॅकेट, हे नेल पॉलिश असलं तरी पण हे अशा सणांना घ्यावं लागतं आवर्जून.
आणि म्हणजे नाही का लाग लागणाऱ्या गोष्टी या कधी पण इमर्जन्सीमध्ये लागतातच.
टिकल्या एकदा गेलं का मग पंचवीस तीस पॅकेट असे आम्ही आणून ठेवत असतो.
हा, ताईला ह्या टिकल्या लागतात अं, अशा साध्या, आणि मी या डबल झिरो नंबरच्या गोल छोट्या लावत असते चॉकलेटी कलरच्या त्या. आणि मग हा क्लचर एक घेतला. कितीला घेतला ताई? काहीतरी सगळं टोटलच बिल झालं हे, अं, त्याच्यामुळे एक्झॅक्ट नाही माहिती.
काय लक्षात नाही मला. त्यानंतर हा एक स्प्रे घेतला. अगोदरचा स्प्रे आमच्या ध्रुवने तोडला होता, झाडांवरती वगैरे मारायला, किचनमध्ये क्लिनिंग काही आपण लिक्विड वगैरे बनवले तर त्याच्यासाठी अशी एक स्प्रे बॉटल पाहि पाहिजेच घरात. आमच्या घरामध्ये दोन होत्या, पण ते दोन्ही दोन्ही त्याचे हे जे पुढचे हँडल आहेत ना ते तुटले. बरं बरं ठीक आहे.
तूच तोडलं
मी कुठं तोडितो?
मग पिल्यांनी तुटलं का?
मग ते कसं काय तुटलं अगोदरचं?
आम्ही असं स्प्रे करीत होतो, मग पिल्याने हातातून घेतलं आणि ते काढून मग ती तोडून टाकली.
हा का, बरं जाऊ दे, बघितलं ना, हा ठीक आहे जाऊ दे.
मी बघितलं. हा.
मस्त असा एक ब्रश घेतलेला आहे जो की इतका सॉफ्ट आहे, इतका सॉफ्ट आहे. तर हा कशासाठी, जे शोच्या वगैरे वस्तू आहेत तर त्याच्यावरती असं क्लीन वगैरे डस्ट जी बसते, आपण असं इझिली झाडू शकतो कोणे कापरे घरातले आणि मस्तपैकी साफ करू शकतो. त्याच्यासाठी याची नजर पडली तर म्हटलं चांगला आहे, आपल्या घरामध्ये छोट्या मोठ्या शोच्या वस्तू आहेत आणि कोपऱ्यापर्यंत, छोट्या छोट्या कोपऱ्यापर्यंत हात पोहोचत नाही, आपले कपडा पोहोचत नाही, त्यासाठी मग छान आहे हा ब्रश. म्हणून मग म्हटलं चला घ्यावं ह्याला एक.
तर त्यानंतर हे एक होम डेकरचं स्टिकर घेतलं. आता हे शक्यतो कुणी लावत नाही, पण का लावलं की स्वातीच्या रूममध्ये ना टीव्ही म्हणजे दोन्ही बेडरूममध्ये टीव्ही पाहायला कुणाला वेळच नाही, ते टीव्ही म्हणजे ऑनच होत नाही, कधी लावून ठेवलेले आहे. मग त्यातला एक टीव्ही आहे ना आम्ही काय केलं बाबांच्या रूममध्ये लावलेला आहे बाबांना बघायला. मग ते टीव्ही काढल्याच्या नंतर तिथं असे छोटे छोटे जे छिद्र पडलेले आहेत ते झाकण्यासाठी हा एक आम्ही स्टिकर घेतलेला आहे, जेणेकरून काय होईल ते तीन ठिकाणी जे छिद्र आहेत ते याच्या खाली हाईड होतील आणि व्यवस्थित दिसेल तो एरिया, म्हणून हे घेतलं आम्ही.
आणि नव्वद रुपयाला एक बसला, छान बसला. लावल्याच्या नंतर तेवढ्याच रूमला थोडंसं डेकोरेशन केल्याच्या नंतर म्हणजे एवढा स्टिकर लावल्याच्या नंतर लुक छान दिसल.
नंतर ही एक जाळी घेतली, जे की वांग वगैरे बटाट कधी काय भाजायचं असलं आपल्याला, काहीही कांदे वगैरे तर काम येतं गॅसवरती. अगोदरची होती पण काय माहिती कुठे गेली ती, सापडतच नाहीये. नंतर पहा हे पुढचा चिमटा आहे मस्त, पहा खाली याला अशी जाळी दिलेली आहे आणि वरच्या साईडनी इथं व्यवस्थित असं प्रेस करता येते. तळणीचे काही पदार्थ, पापड असो कुरडई असो, काही तळणीचे पदार्थ असले की असं आपण तेलातनं काढून असं असं थोडंसं दाबून त्याला प्रेस करून तेल निथळू शकतो. तर हे मी पहिल्यांदा पाहिलं, छान आहे, मार्केटमध्ये नवीन आले, म्हणजे मी तर पहिल्यांदा पाहिले, नवीन वाटलं म्हणून मी घेऊन टाकले एक. नंतर बघा ह्या असा प्रकारचा एक डब्बा आणलेला आहे, जो की मला असं वाटतं मागच्या वर्षी हळदी कुंकामध्ये पण बरे चालते, पण कुठं ठेवलं आपण ते गोणीभर सगळं प्लास्टिकचं सामान आणि कुठं नाही स्टोअरमध्ये सापडतच नाही. आमच्या रुद्राला काय आहे की छोटं छोटं काही जमा करून असं डब्यांनी भरून ठेवतो, त्याचं कलेक्शन, तो म्हणत असतो माझं कलेक्शन आहे, त्याच्यामुळे हा डबा त्याला एक घेतला, म्हणजे ठेव तुला काय भरायचं ते ठेवून भरून ठेव. त्याच्यानंतर हे पहा आमच्या ध्रुवासाठी एक ही कंपास बॉक्स घेतलेले आहे, त्याला वेगळ्या वेगळ्या कंपास बॉक्स खूप आवडतात अशा.
आता नाही काढायचं.
आणि नाही इकडे
नको काढू, तू घेऊन झोप बाबा आता याला, मला माहिती तू घेऊन झोपणार आहे. त्यानंतर हे काही टी शर्ट्स आहेत, विंटरचं मुलांचं शॉपिंग आहे थंडीची, फुल टी शर्ट्स आहे, स्वेट टी शर्ट्स आहेत, जे की ध्रुवची आणि रुद्रची आहे आलेत तर पहिले.
दोघांना दोन दोन घेतले.
तर त्यानंतर पहा ही एक मस्त अशी स्टँड आहे, बास्केट आहे, याचा याला अजून आता जॉईन करायचा आहे. खूप स्ट्रॉंग आहे, पहा कितीही दाबलं तरी दबत नाही, क्वालिटी खूप छान आहे. तर हे कशासाठी आणलं आम्ही, कांदे लसूण बटाटे वगैरे ठेवण्यासाठी, कारण अगोदरचं स्टीलचं होतं पण ते छोटं होतं तुटलं, एक प्लास्टिकचं पण होतं ते पण छोटं होतं. मग आता एक खटी आपण कांदे वगैरे आणतो आणि लसूण पण एक खटी आणतो, तर खाली थोडंसं इथं पेपर वगैरे ठेवून याच्यावरती स्टोर रूममध्ये ठेवता येईल. तर आता याचं जॉईन करायचं कुठं गेले ते पार्ट सगळे.
तिकडे येतं.
तर हे पहा अशा पद्धतीचं स्टँड आहे, हे खूप हेवी आहे, खूप दणकट आहे आणि सहाशे रुपयाला आम्हाला हे बसलंय, म्हणजे अजिबात बेंड वगैरे होत नाही, प्लास्टिकची क्वालिटी खूप मस्त आहे. स्टीलचं काय आहे की स्टीलचं याच्यापेक्षा छोटं मिळतं, एवढं मोठं स्टीलचं मिळत नाही, म्हणून मग भरपूर दिवसापासून आमचं चाललं होतं घ्यायचं, पण फायनली इतकं मोठं नाही मिळालं. मग म्हटलं चला असू द्या ठीक आहे हे पण, कारण प्लास्टिक चांगल्या क्वालिटीचं आहे. तर कांदे बटाटे आणि काय म्हणतात लसूण याचं टेन्शन ठेवायचं आता काही नाही, याच्यात आरामशीर जवळजवळ तीन तीन चार चार किलो बसणार आहे सगळं.
त्यानंतर पहा इथं काही अगरबत्तीचे पॅकेट्स घेतले, चालता चालता स्मेल छान येत होती. त्यानंतर मेहंदीचा कोन, हा होममेड कोन आहे, एक ठिकाणी आमच्या इथं मिळतो, केमिकल वगैरे याच्यामध्ये नसतं. तर ह्याच छोट्या मोठ्या गोष्टी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाण देण्यासाठी काय आणलं, तर वाणासाठी पहा अशा पद्धतीचे आम्ही छोट्या हँडपर्स आणलेले आहेत. काय आहे की वाण असा द्यावा की त्याचा काहीतरी उपयोग होईल. तर त्याच्यामध्ये मोबाईल, थोडे छोटे मोठे काही आपण कॅश, पुन्हा बॅक साईडला इथं आधार कार्ड, पॅन कार्ड, काही थो छोटं मोठं आपलं म्हणजे एक कॅरी करण्यासाठी जे पण लागतं ते आपण ठेवू शकतो. तर दुसरं काही आम्ही भरपूर फिरलो पण दुसरं काही भांडे वगैरे सगळ्यांच्याच घराने असतं, हे पण सगळ्यांकडेच असतं, त्याची त्याची चॉईस असते काय पण हे.
चॉईस असती पण कसं युनिक युनिक वापरत असतात. तर जसा ट्रेंड निघाला तसं नवीन नवीन कसं वापरत असतात बायका, नवीन नवीन वापरायला आवडतं. मग म्हटलं चला आता भांडे तर सगळेच हळदी कुंकू करतील. हळदी कुंकामध्ये कसं करंडा झालं, परत छोट्या छोट्या प्लास्टिकच्या वस्तू हे सगळेच देतील म्हणलं, त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी यावेळेस होऊ जाऊ द्या.
याच्यावरती छान अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे आणि प्लस त्याच्यावरती असा छोटासा सिक्वेन्स वर्क आहे. एक चार पाच कलरमध्ये आहे तर सगळ्या वेगळ्या वेगळ्या, कारण सारखं सगळं काही मिळत नाही घ्यायला गेल्याच्या नंतर. तर हा अशा पद्धतीचा आणलाय आम्ही वाणाला. तर आता हे जे लागतं खेंगटासाठी वगैरे तर ते सगळं थोडं थोडं आणून ठेवलं, कारण नंतर जाणं होणार नाही आणि मग एकदा गेलं की सगळंच घेऊन यायचं, कारण इथनं मार्केट लांब आहे त्याच्यामुळं. तर इथे बिब्याची फुलं वगैरे आपल्याला लागतात व्यवसायासाठी.
बाकीचं तर काय मग खेडेगाव म्हणलं का मग सगळ्या काही गोष्टी थोड्या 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 अवेलेबल होतात इथं जवळपास, त्याच्यामुळे बाकीचं काही नाही, कुणी पण देतं.
हम्म
आणि मग ते नाही आणलं म्हणलं खेंगटाचं परत तात्पुरतं पहिल्यांदा घ्या म्हटलं, टायमाला सगळं शोधायला नको, मग ते घेतलं. त्याच्यानंतर हे भैया पावडर जे की बऱ्याच ताईंनी मागच्या वेळेस सजेस्ट केली ती की तुम्ही हे आणा म्हणून, यांनी नाही का चांगले निघतात. तर यांनी चांदीचे वगैरे भांडे आणि देवाचे जे भांडे आहेत मोठे मोठे, आता महादेवाच्या मंदिरामध्ये कसं इमर्जन्सीमध्ये त्रिशूळ झालं ते झालं तर हे पाण्यामध्ये म्हणजे आता आम्ही एक ट्रिक सांगितली होती जसं की सायट्रिक ॲसिडची, तर त्यांनी तर भांडे स्वच्छ होतातच, फक्त त्याला कोरडं करू लागतात लागतात, पण इमर्जन्सीमध्ये पटकन पाच जर कधी नसलं सायट्रिक ॲसिड तर पण ही उपयोगाला पडते चांगली, म्हणून मग ही एक आणली.
सायट्रिक
तर चला आता जेवढी पण छोटी मोठी शॉपिंग होती ती तुमच्यासोबत शेअर केली. अजून पण काही पोछा वगैरे बरंच काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, आता ते काही शेअर करण्याजोगे नाही म्हणून ते काही दाखवलं नाही. तर चला हा होता आपला आजचा व्हिडिओ.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.
आभार मानतो.
बाय.
<laughs>